आजपर्यंत मी शेकडो व्हिडिओ मराठा आरक्षणासाठी बनवले. समाजात जनजागृती व्हावी एवढाच त्यामागचा प्रांजळ हेतू होता. यापुढे सुद्धा राहील. आजचा व्हिडिओ मात्र माननीय न्यायालय, संविधानाची रक्षणकर्ता असलेल्या न्यायदेवतेला माझे काही प्रश्न आहेत. माननीय न्यायदेवता, आजच्या तारखेपर्यंत आपल्याकडं 50,29,000 केसेस पेंडिंग आहेत. मागच्या 40-45 वर्षापासून पेंडिंग असलेल्या केसेसची संख्या 22,829 आहे. कित्येक केसेस अशा आहेत की आरोप झाले मात्र न्याय मिळेपर्यंत तुरुंगातच मृत्यू झाला. अशी काही उदाहरणं मी तुमच्या समोर देतो. अकबर, उत्तर प्रदेश, 2022, आरोपाखाली 22 वर्ष तुरुंगात राहिला. अखेर इलाहाबाद उच्च न्यायालयाने त्याला निर्दोष मुक्त केलं. मोहनलाल, महाराष्ट्र, 2019, बलात्कार आरोपाखाली 15 वर्ष तुरुंगवास भोगला. बॉम्बे हायकोर्टानं पुराव्याअभावी निर्दोष मुक्त केलं. विनायक सेन, छत्तीसगड, 2011, सुप्रीम कोर्टानं जामीन मंजूर केला, नंतर खटल्यात निर्दोष मुक्त ठरवला. 2017मध्ये नॅशनल लीगल सर्व्हिस ऑथॉरिटीचा अधिकृत अहवाल प्रसिद्ध झाला होता, ज्यामध्ये 2 लाखापेक्षा जास्त नागरिकांना आरोप सिद्ध न होता वर्षानुवर्ष तुरुंगात काढावी लागलेली आहेत. आपल्या सिस्टीममध्ये एखाद्याला न्याय मिळवायला एवढी वर्ष लागत असतील तर मग आमच्याच बाबतीत 5 मिनिटात निर्णय का? मायबाप न्यायदेवता, आजपर्यंत आम्ही जवळपास 58 मूकमोर्चे काढले आहे. झाला का कधी कुणाला त्रास? खरचटल्याची सुद्धा नोंद नाही. जाळपोळ दंगे तर दूरचा विषय राहिला. आजही आम्ही शांततेत गांधीजीच्या अहिंसेच्या मार्गाने आंदोलन करत आहोत. आजपर्यंत आझाद मैदानावर लाखो आंदोलनं झाली आहेत. मग आमच्यावरच अन्याय का? आम्ही भारताचे नागरिक नाहीत का? आम्ही संविधानाचे पाईक नाहीत का? लाखो केसेस पेंडिंग असतील तर आमच्या बाबतच एवढी तत्परता का? अरे आमचा बाप सांगून गेला आहे की ही लोकशाही आहे. याच संविधानाचा मसुदा आमच्या बापानं लिहिला आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी आम्हाला संविधानाच्या मार्गाने आंदोलन करण्याचा अधिकार दिला आहे. आजपर्यंत लाखो आंदोलनं आझाद मैदानात झाली आहेत. आम्ही मराठे दहशतवादी आहोत का? आमच्यासोबतच हा अन्याय का? ज्या ज्या वेळेस देशावर आणि धर्मावर संकट होते त्या त्या वेळेस आम्ही देश आणि धर्म वाचवलाय साहेब. पदर पसरतोय, भीक मागतोय तुमच्या दरबारात. न्याय देता येत नसेल तर किमान आमचं आंदोलन चिरडून टाकण्याची भाषा तरी करू नका, नाहीतर सरळ सरळ देशात हुकुमशाही आहे जाहीर करा. तुमच्या निर्णयाचा आदर आहे. लोकशाहीच्या चौकटीत निर्णय झाला असता तर आनंद झाला असता. काय चुकीचं मागतोय? जात भिकायला लागली आहे आमची, न्याय पाहिजे. शासन तर उदासीन आहे, परंतु तुमच्याकडून न्यायाची अपेक्षा होती. मायबाप न्यायदेवता, रहम करा. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई साहेब, जातीनं लक्ष घाला. तुमच्या महाराष्ट्रातला मराठा बांधव न्यायाची भीक मागतोय. आम्ही बहुजनांची लेकरं आहोत, पदर पसरतोय, न्याय द्या. आणि जर तुम्ही तुमच्या भूमिकेवर ठाम असाल ना तर आझाद मैदानात परत एकदा जालियनवाला बाग हत्याकांड होऊन जाऊ द्या. देव देश धर्म जातीसाठी बलिदान देण्याची परंपरा आहे आमची, होऊन जाऊ दे परत एकदा. न्याय द्या, नाहीतर गोळ्या घाला. गोळ्या घालून मराठा संपणार नाहीत. एखादा बॉम्ब आमच्यावर टाका. आणि हो, तुम्ही जाहीर जरी केलं ना की आम्ही बॉम्ब टाकणार आहोत, हसत हसत जीव देऊ. मात्र मराठे कधी काही झालं तरी मराठे मुंबईत धडकणार म्हणजे धडकणारच.
सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितना बाजुए कातिल में है. येतोय मुंबईला.